मी अपर्णा कर्वे, संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची यांच्यातर्फे पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा याविषयी मी माझा अभिप्राय देण्यासाठी आज इथे आली आहे. सर्वप्रथम नमो नमः. आयोजक म्हणजे अध्यापक सातपुते सरांचं मनापासून अभिनंदन. स्पर्धा आयोजन म्हणजे स स्पर्धेचा विषय, त्यातील उद्देश, त्यातली गटविभागणी, सोपी सरळ नोंदणी पद्धती, तयारीसाठी पुरेसा वेळ आणि वेळोवेळी योग्य आणि महत्त्वाच्या सूचना, निवेदन या सर्वांचंच कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. तरी या संघाचे मनापासून आभार आणि त्यांची घेतलेल्या हाती घेतलेल्या कामासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.